Suprabhat चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज आले नानांच्या शेतामध्ये. हे बघा, नानांनी लावलेला लसूण, यांचं लसूण किती छान आलं आहे. मस्त आलं आहे लसूण, एकदम खूप छान लसूण आलं आहे. आणि हे काय गाजर आहे ना?
हो, गाजर आहे.
आणि हे गाजर आहे ना, सेम कोथिंबिरीसारखे दिसतात हा त्याचं पान. ही पान आहे ना गाजराची, सेम असं असं वाटतं कोथिंबीरच आहे. हे बघा, असं वाटतं ना कोथिंबीर आहे आणि गाजर आहे. या इकडे.
काय बरं, गाजर कशी झाली?
पण असं वाटतं, असं नाना, असं वाटतं कोथिंबीरच आहे ना.
मस्त आली. नाही नाही, कोथमीर नाही, ती गाजर आहे.
हं? या, हे माझे नाना आहे.
<laughs>
हे माझे नाना आहेत, माझे छोटेचे.
<laughs> हे मका.
असं वाटतं कोथिंबीर आहे, पण हे गाजर आहे ना.
नाही नाही, गाजर आहे ती.
आणि हरभरा.
हा, मग इकडं आणि इथं नाना आता पाणी भरत होते
हरभरा या बा इकडे हरभरा.
मका.
है ना मकाला.
हा, मग हे काय मकावर पाणी चालू आहे.
हा,
सकाळपासून पाणी भरतायत ते.
हा, पाणी 4 वाजता वाघ होता तो बा त्या कोपऱ्यावर तिथं,
हो, हां, तिकडे.
कुठे?
त्या कोपऱ्यावर तिथं.
नानांकडे घे, नानांकडे घे.
हं.
नाही नाही, काय नाही काय नाही.
4 वाजता होता का?
कुठे होता वाघ?
वाघ त्या कोपऱ्यावर होता तिथं
हां ना.
त्या नारळाच्या झाडाच्या तिकडं?
नारळच्या. हा.
अरे बापरे, 4 वाजता?
हां,
हा, 4 वाजता बॅटरी लावलं, लगेच पळून गेला मग ती.
अरे वा. हा, <laughs> तुम्ही 4 वाजता कशाला आलेले?
मग तो काय टाकू? हा,
4 वाजता कशाला आले?
पाणी भरत होते. ही
पाणी भरत होते है ना?
पाणी भरतो तुम्ही.
मक्याची शेती आहे.
हा.
हा, मग
इथे मका आहे सगळी.
हम्म.
ते वर
ही मका आहे.
गाजराचा वास काय भारी येतोय.
मका आहे, वर मका आहे,
हम्म. हा गहू, हा गहू,
हम्म.
काही
हा,
हा गहू.
गहू, गहू नाही
वर पण मका आहे. आहे ना नाना, गाजराचा वास लयच मस्त येतोय.
हा, आता गहू
गावठी आहेत. हा, हरभरा दाखव, हरभरा. हे बघ हरभरा, हरभरा. आता ही 15 दिवसांनी थोडेसे मोठे होतील, मग आपण ह्याची भाजी काढूया. अशी अशी भाजी काढायची हरभऱ्याची आणि करायची. 15 दिवसांनी जरा मोठा होईल. हे बघ किती छान वास येतो गाजराचा. आणि ही आहे ना पाथरीची भाजी आहे, ह्याला पाथरीचं बोलतात. ते बघ, हे आहे ना पाथरीचं, ह्याला पाथरीची भाजी बोलतात. एखादा हाताचं ह्याचं पण पानं आहे ना चिरून ह्याची भाजी बनवतात, पाथरीची भाजी म्हणतात त्याला. आयुर्वेदिक आहे. एखादा अर्ध एखादा अर्ध झाड असतं त्याचं पण असं हे काढून काढून पानं काढून काढून घ्यायची, भाजी बनवायची. मग काय इथे पाणी भरतायत नाना. आता इथं आपण गेलो ना तर सगळं हे पाय ना चिखलाने भरते. तिथं पाणी चालू आहे, पोरं ठेवलंय तिथं.
हा बाग आहे इकडे सांग.
तो बाग आहे, तिथं मका आहे. ती आता लाल झाली मका आहे, ती जरा मोठी झाली.
मिरच्या.
आणि गहू कुठे लावलाय?
तो हा का?
हा गहू लावला.
हा गहू. आणि तिकडे पण आहे वर मक्याच्या बाजूला पण आहे.
हा, तिकडे पण लावलाय का?
हो.
तिकडे नाही गाजर, तिकडे ऊस गहूच आहे.
हां, गहूच ये.
गहूच आहे.
हां.
गाजर होईल अजून 2 महिन्यांनी येतील ना नाना?
गाजर फक्त एवढं हा
गाजर 2 महिन्यांनी येतील
हा 2 महिने घेते गाजर.
आहे ना?
मग
हे बघा इकडे जा, पाणी भरतात ना,
पाणी चालू, पाणी
चालू आहे पाणी ना. लाईट आली का आता?
मग आज चालू झालं ना पाणी दिवसा.
हा हा हा, दिवसाची लाईट. नाना आमचे वय झालं पण कडक आहे. आणि काय नाही, दूध आणि भाकरीच खातात, बाकी काय खात नाही ते, फक्त दूध आणि भाकरीवर. पण एकदम कडक आहेत ते, त्यांना काही चावत नाही, दात नाही ना, काही चावत नाही. नानांकडे दाखव.
हं.
पण पालक येते. गाजर खूप छान आहे, गाजर मस्त आहे.
हा डाळिंबाचा बाग नानांचा. नानांचा डाळिंबाचा बाग.
कोथिंबीर पण आहे. आला का ग?
हं.
गाजर मस्त होतं आणि हे लसूण पण खूप छान आहे. हरभरा पण नंतर भाजीला मस्त आहे ना. पाणी इकडे कोबी आहे काय त्या साईडला?
ते दुसऱ्याचं आहे, दुसऱ्यांचं आहे.
कोबी का फ्लावर आहे? हा, पण कोबी का फ्लावर आहे काहीतरी तिथे.
हं. हं.
आपण जाऊयात थोड्या वेळाने तिथे. या इकडे, आपण थोड्या वेळाने जाऊया तिकडे.
हं.
बघितलं नानांची शेती, लसूण गाजर थोडं थोडं केले, एक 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 पाडगं केलं असं.
हं. हं.
लसूणचं एक, गाजराचं एक, हरभरा, तिकडे गहू, थोडं थोडं घरी असं खायपुरतं केले. चला बाई तर बसल्या, बाई काकू ते बसल्या तिकडे.
दाखवतो. हं.
चलो चल दाखव इकडे, बाई काकू बसल्या,
जोडीच होती जरा. पार काम दोन झालं करते. म्हणजे हवा लय सुटली, हवा लय
बाई काकूच दाखव.
हं.
जसा टाक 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 व्हायची. पण ती मध खायची त्याने जरा
चला
आता फक्त फुलाच्या झाडे ठेवले, बाकीच्या सगळ्या काढून टाकले.
हो ना, हा फुलांची ठेवली.
हा, तो याला कापून टाकलं, त्याला परत लय फुलं आल्या.
हा ते सफेद गुलाब, पांढरा गुलाब.
ये. हा, तो ना परत कापून टाकलं, पण काहीच फुलं नव्हतं, ते परत त्याला गुच्छे आले.
आई तो आम्ही मध
हा
कढीपत्त्याचं झाड दाखव.
लावला पण तो नको लागलाय ग.
अहो आई, पार
जाय ग, गाड्या घे ग त्यांच्या लावायला.
पार सगळं काढून टाकलंय.
अगं आमचं हे नाही केलं का तास त्याने केला का ते बोलला ना.
गुलाब इथं.
तो पुजाना पा. ए बाई, तो पुजाना पा.
हा, हे पुदिना. अरे बापरे, किती आलाय हा पुदिना ग.
त्या काड्या घे बाई. हा.
वा, किती मस्त आलाय हा पुदिना.
लावला पण ते फुटलंच नाही.
हा सगळा पुदिना आहे.
पुजाना पाय कसं आहे?
हा, किती छान आलाय पुदिना, मस्त आलाय. हा सफेद गुलाब.
पुजाना पाय किती भारी.
आणि तिकडे आळूची पानं. हा पुदिना खूप मस्त आला.
अगं तू एक मी काहीच ठेवलं नव्हतं, फक्त आलाय.
हो ना,
बघ, आणि त्याला परत गुच्छे तयार झाले.
परत आले त्याला फुलं.
नुसतं फुलं फुलाचे झाड,
हा थांब,
बाकी काहीच फुलं नाही.
चला.
आणि हे बाई झाड आले आता आता बाई.
हा हा ना,
हे बाई, हे बाई, मी झाडे लावले ते बाई.
झाड. हा हे ना.
उशाने बी आणलं होतं मला.
हे का, हे कशाच आहे ग काकू?
हा, काय ना बाई, ते कशाचं आलं असं तर येऊ
चुली आणले.
कधी ते कशाचं आहे कोणाला माहिती.
कंच बी
ते
ते ज्योतीनं रोपं नाही नेले का?
ये ना, आणलं ना उश्या ना ते.
हा,
सब्जी आहे का?
अगं ते मोरी वाणी आहे, त्याच्या असे एवढे झाड
टाकलं.
ब्रह्मकमळ बघा, किती मोठं ब्रह्मकमळ आहे.
बघ फुलाचे बारक्या.
खूप मोठं. एका वेळेस 20-20 25-25 फुलं येतात या झाडाला.
मोगरा.
या ब्रह्मकमळला एका वेळेला 25 फुलं
येलो रे.
असं एवढं होतं लय फुलं येते त्याला, असे लाल लाल रंगाचे.
येतात, 25-30 फुलं येतात. इतकं मोठं आहे.
हा, मग तेच आहे.
चला तर मैत्रिणींना, तुम्हाला माझ्या काकूचं घर, तिची शेती कशी वाटली
लाल नाही, चॉकलेटी रंगाचे फुलं राहतात.
लय भारी आहे. ती म्हणे बाई लाव.
ती मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चहा घ्यायला या.
ए बाई, चहा घे. त्यांना काय आणलं?
तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच सांगा.
त्यांना दूध आणलं.
धन्यवाद. चहा.
ऋषाला.